लोकसभा ज्या ताकदीने आम्ही लढवली त्याच ताकदीनं विधानसभा लढवणार- सुषमा अंधारे. पराभवाच्या भीतीनं मुख्यमंत्री eknathshinde यांच्या पायाखालची वाळू सरकलेली असून प्रचार सभेत ते दंगल भडकवणारी भाषणे करत आहेत. एका मुख्यमंत्र्याला शोभणारी ही भाषा नाही. या संदर्भात आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत, असं शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी बुधवारी तारीख 8 पत्रकार परिषदेत सांगितले. मुख्यमंत्री eknathshinde यांची मंगळवारी छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारार्थ बजाजनगर येथे सभा झाली. या सभेतील शिंदे यांच्या भाषणावर आक्षेप घेत अंधारे म्हणाल्या, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून eknathshinde यांनी छत्रपती संभाजीनगरातील विकासावर बोललं पाहिजे. किती उद्योग आणले, विकास कामे काय केली, महिलांच्या सुरक्षेसाठी काय केलं याची माहिती द्यायची सोडून ते औरंगजेबाची कबर कोणी सजवली असा प्रश्न करून जातीय तणाव निर्माण करण्याचं काम करत आहेत. उद्या छत्रपती संभाजीनगरात दंगल झाली तर एकनाथ शिंदेच त्याला जबाबदार असतील आणि त्यामुळे आपण शिंदे यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत. आयोगानं देखील कुठल्याही दबावाला बळी न पडता त्यांच्यावर कारवाई करावी अशी अपेक्षा असल्याचं अंधारे म्हणाले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भाषणाची स्क्रिप्ट कोण लिहितं असा प्रश्न करत त्यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांची स्क्रिप्ट त्यांनी वाचू नये असा टोला लगावला आहे.
मोदीजी असतील किंवा एकनाथ शिंदेजी असतील, खरं तर eknathshinde बिचारे काही स्वतःच्या स्वयंप्रज्ञेने बोलतच नाही, ती त्यांची अडचण आहे. मोदी आणि फडणवीसजी जी स्क्रिप्ट पाठवतात ती स्क्रिप्ट फक्त आणि म्हणून आणि म्हणून करत वाचण्याची त्यांची एक आता सवय झालेली आहे. <clears throat> Hindu मुस्लिम हे त्यांचं शेवटचं अस्त्र आहे. ज्यांना इथल्या विकासावर बोलता येत नाही, बेरोजगारी, महागाई, महिला असुरक्षितता, शेतमालाला योग्य भाव या मुद्द्यांवर ज्यांना बोलता येत नाही ते अशा पद्धतीने हिंदू मुस्लिम करतात. इव्हन मला त्याच्यात अजून एक नाव ऍड करावं लागेल, ते सन्माननीय ओवेसी साहेबांचं. खरं तर ओवेसीजी यांच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे. ते अनेक वेळा लॉजिकली बोलतात, तार्किक पद्धतीने बोलतात. मात्र 2 दिवसापूर्वी ते म्हणाले की तुमचं यांच्याबद्दल काय म्हणणं आहे, मुस्लिमांची मतं मागण्यापूर्वी काय म्हणणं आहे. मला वाटतं ओवेसीजी असतील किंवा मोदीजी असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असतील, याच्यातल्या कुणीही हिंदू किंवा मुस्लिम यांच्या मतांना गृहीत धरण्याची गरज नाही. Let them decide. त्यांना ठरवू देत, त्यांना मेंदू आहे, ते ठरवतील.
की या महाराष्ट्राचं, या भारताचं, या देशाच्या संविधानाचं, इथल्या दलित अल्पसंख्याकांचं भलं कोण करणार आहे आणि त्यांच्यासाठी विजनरी प्लॅन कुणाकडे आहे आणि जाती धर्माचं विष पसरवणारे लोक कोण आहेत हे ते लोक चांगलं जाणतात.
धाराशिवमध्ये काल एक शिवसैनिकाची हत्या झाली.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.